सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा येवतकर आज पुनश्च एकदा आपणासमोर एका नवीन कोऱ्या करकरीत विषयासह प्रस्तुत झालेली आहे. मित्रांनो, महात्मा फुले यांनी त्या काळी केलेल्या कार्याला कशाचीही तोड नाही. आज जर आपण ह्या गोष्टी करू शकत असाल तर आपणास हे चॅलेंज देते. त्या काळी माणसेही लवकर मृत्युमुखी पडत आणि म्हणून महिला विधवा होत आणि ह्या विधवा महिलेंचा गैरफायदा घेतला जायचा आणि त्या गरोदर राहायचा आणि त्यांच्यासमोर एकमेव पर्याय असायचा आणि तो म्हणजे आत्महत्या करणे. आणि म्हणूनच फुले दाम्पत्यांनी एक पाऊल उचललं, स्वतःच्या घरी प्रसूतिगृहाची स्थापना केली आणि घराबाहेर पाटी देखील लावली. कोणाला काही अडचण असेल तर इथे येऊन बाळंत व्हावं आणि आपली माहिती देखील सुरक्षित ठेवल्या जाईल आणि आपल्या बाळाचं संगोपन देखील केल्या जाईल. बाळ हवं असल्यास घेऊन जावं, नसेल तर आम्ही स्वतः त्याचा सांभाळ करू. असं पाऊल उचलणारे फुले दाम्पत्य हे एकमेव आहेत. दुसरं म्हणजे त्या काळात सार्वजनिक विहिरींवरती पाणी प्यायची मुभा शूद्र दलितांना नसे आणि म्हणूनच महात्मा फुले यांनी स्वतःच्या घरचा पाण्याचा हौद खुला केला आणि दलितांना पाणी पिण्याची सोय उपलब्ध करून दिली. असे हे एकमेव कार्य करणारे म्हणजे फुले दाम्पत्यच होय. तिसरं म्हणजे त्या काळी एखादी महिला विधवा व्हायची, तिचा नवरा मरण पाव मरण पावायचा तर तिला केशवपन करून बोडखी केली जायची. याविरुद्ध देखील ही क्रूर, अतिशय क्रूर अशी प्रथा महिलांना देखील पटत नव्हती. याविरुद्ध फुले दाम्पत्यांनी पाऊल उचललं आणि म्हणूनच नाभिकांचा संप घडवून आणला आणि प्रत्येक न्हाव्याला समजावून सांगितलं की अरे बाबा, जर कोणी तुमच्याकडे केशवपन करण्यासाठी आलं तर त्यांना स्पष्टपणे नकार द्या. अशा प्रकारे नाभिकांचा संप घडवून आणला. ही ऐतिहासिक घटना करणारे एकमेव म्हणजे आपले फुले दाम्पत्य होय. आणि चौथं आणि महत्त्वाचं म्हणजे सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या लग्नानंतर बराच काळ त्यांना स्वतःचं असं मूलबाळ नव्हतं. तर घरच्यांनी त्यांना तगादा लावला. महात्मा फुलेंना म्हटलं की तू दुसरं लग्न कर. त्यावर ज्योतिबा म्हटले की दुसरं लग्न करायचंच झालं तर सावित्रीने का करू नये? यात दोष कुणाचा आहे माहिती आहे का? आणि म्हणूनच असे म्हणणारे त्या काळी अशी शब्दरचना करणारे एकमेव म्हणजे महात्मा फुले होत. आणि स्त्री पुरुष समानता खऱ्या अर्थाने जगणारे म्हणजे राष्ट्रपिता क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले होत. यांचे विचार जर आपण आजच्या काळात थोडे जरी अंगीकृत केले तर खरोखर ही महात्मा फुलेंना खरी आदरांजलीच ठरेल. चला तर मग माझ्या शब्दांना इथेच विराम देते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.